मित्रांनो लागला मासा या, साईज मस्त असणार आहे, बघूया आता काय आहे. तर मित्रांनो काल आपण ना बऱ्याच दिवसानंतर संध्याकाळी फिशिंगला गेलेलो आणि एक तांबोसा पकडलेला आपण भाजूक तरी, आणि ताच तांबोसा आता घेऊन आलोय आपण भाजायला व्हाळात. तर चिकन ना इकडे काढून ठेवूया पानावरती. तर आता ठेवूया मासा कौलावरती. कौल जो तापला की नाही, आवाज नाही आलो चारकन.
नाही आलो होय.
एक नंबर असा वास यायला लागलाय फिश फ्रायचा. हा मेनू आपला मेन आहे कॅच अँड कुकचा.
टाकला.
भावेश येतं की?
नाही ना, हायत्यात आम्ही नाही हायता माका किती लाल दाखवलं हायता मी खाण्यातलो नाही.
हो गे तिथे
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो संध्याकाळचे 5 वाजलेत आणि खूप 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 दिवसानंतर जवळजवळ शिमगा चालू झाल्याच्या अगोदर रॉड हातात घेतला होता. जवळजवळ 12 दिवसानंतर आपण रॉड फिशिंगला आलोय परत आणि इथे जवळच आलोय खाडीत. तर खूप दिवसानंतर बघूया मासो लागता काय, आणि मासो लागो हो म्हणजे व्हाळात जाऊन भाजू तरी साधारण. तर इकडे भावेश आहे, रोशन आहे आणि मी आहे. तर कसं आहे माहिती आहे, काल गेलो होतो आम्ही डोह उपसायला, थोडासा काम थोडासा टाइमपास असा विषय आहे सध्या, पोस्ट होईपर्यंत तरी. हवा पण खूप आहे म्हणून खाडीवरती आलो आहे, कारण समुद्रात ना लाट असतात जामच, त्यापेक्षा ह्या बरा घरी जाऊ कधी लवकरच. भावेश काय लागत ना? हां भावेश म्हणता आता लागत, बघूया आता काय काढता का भावेश. आणि माका वाटतं रॉड घेऊन आल्यावर भावेश मासो काढताच होय ना?
होय नाही काढले त्या दिवशी ना, मग आताच नाही काढले.
नाही काढलं हो कधी? हां आता सो नाही आलो रॉड फिशिंग का भावेश. नाही रोशनाक काय माहीतच नसत वाटतंय होय ना? तर इकडे सेटअप रेडी केला आहे, खूप दिवसानंतर कास्टिंग करून बघूया. पाणी थोडंसं हलकंसं गडूळ पण आहे, पण ऊन खूप आहे बघा. 5 वाजले तरी ऊन बघा, सूर्य कुठे आहे बघा. तर 6 वाजले ना साधारण तर सूर्य इथे येईल टीपजवळ, त्याच्यानंतर ऊन थोडंसं कमी होईल. दिवस खूप मोठा आहे सध्या, म्हणजे दिवसभर किती पण फिरा दिवस संपोचा नाव नाही ना भावे. चल मार बघूया काय काढतस.
मी मारते पण तू माझ्या टाकता माकड आम्ही लपून बिछाना तुला मार
तर रीळची <laughs> आणि रीळचा हँडल तुटलाय, ते रिपेअर करून आणलंय, बघूया आता कसा परफॉर्म करता आता.
पडतात का यार
स्लो रिट्रीव्ह कर एकदम, पाणी पण खालूनच आण, फिरताना बरोबर. तर आपल्याला ना रीळ घ्यायला पाहिजे एक नवीन, अजून एक सेटअप नवीन घ्यायला लागेल.
तुका वाटेल हे काढ सॉरी.
हे बघ आपण फिशिंग करू घालू, लूर अडकलो की माणूस आमच्याकडे घाबरतच नाही आम्ही, हो पेवून पेवून काढीत. बऱ्याच दिवसांनी कास्टिंग करून बघूया. हवा खूप आहे, लाईन ना झाडावर जाईल नाही तर.
बघूया खाडीत मासे आलेत काय 10-15 दिवसानंतर. तर ह्या स्पॉटला जवळजवळ 15-20 दिवसांनी आलो आहे. तर शिमग्यामुळे रॉड हातात घेतला नव्हता, नाहीतर मी 2-3 दिवसानंतर तरी फिशिंगला येतोच येतो. नवीन अँगलर आमचं शिकता या म्हणून बाजूक राखू लागता.
होय मारता
खय गेला खय
हा गेला ना आता पडल्यावर कळत खय गेला आता.
माझ्याकडेच मारता आणि वाघाक.
भाव्या, तू जागा चेंज कर.
अरे रोशनाक वाटता भावेशाच्या इथंच मासं असती म्हणून तो तिथं मारताय, म्हणजे भावेशाच्या अगोदर माका लागू देत. मित्रांनो लागला मासा या, साईज मस्त असणार आहे. बघूया आता काय आहे. तांबवसा असत, फिडिंग होती ते. ओ हो तांबोशे तांबोशे कशी लागले बघा.
भाव्या
हा बघा तांबोसा काढलेला तांबोसा. तर हा बघा साधारण भाजूक एक पीस लागलो हा मस्तपैकी, साधारण चांगल्या साईजचो. आणि लूर आहे स्ट्रॉमचा सीबास. हुक मजबूत झालाय बघा, मधला हुक पूर्ण तोंडात गेलाय हा बघा.
माती का म्हणाय माती का
आणि हो अँगलर आलोच होतो.
प्लास्टिक मूर्ख अमोल. तरी भाव्या तू नी मी टाकलेलीच नाही रे रॉड, नाही तर ह्याच्यापेक्षा डबल होता मी टाकताय तेव्हा.
डोळ्याला लागलं तिच्या. तर इकडे ना थोडीशी फिडिंग चालू होती, तर पहिलाच कास्ट मारला येऊन लगेच पकडला. तांबडा अजिबात कलर नाही आहे, एकदम सिल्वर दिसतोय, सिल्वर. हा बघा बघा ग्रे कलर आहे, म्हणजे तांबडा कलरच नाही आहे. तांबोशी म्हणायचे का की काय म्हणायचा.
अजून थोडी करता यायचा.
तर बऱ्याच दिवसानंतर आलो, एक मासा तर लागलाय. तर आता कसे माहिती आहे 6 वाजत आले, तर ऊन थोडंसं कमी झालं, तर आता कसं मासा लागण्याचा चान्स आहे थोडासा. बघूया आता अजून थोडा वेळ. मित्रांनो बराच वेळ झालाय, थोडासा काळोख पडायला आलाय. तर आता आपण चाललोय घरी, सूर्य पण गायब झालाय. तर जवळजवळ 12-13 दिवसानंतर आलो, पण एक मासो तरी पकडलेलो भाजूक तरी साधारण. तर रेसिपी उद्या बनवूया भन्नाट अशी. माझी जादू थोडीशी चालली, भावेशाची काय ती जादूच चालली नाही आज. तर आत्ता जाऊया घरी आणि उद्या भेटू, रेसिपी बनवू काहीतरी. तर चला. तर मित्रांनो काल आपण ना बऱ्याच दिवसानंतर संध्याकाळी फिशिंगला गेलेलो आणि एक तांबोसा पकडलेला आपण भाजूक तरी. आणि ताच तांबोसा आता घेऊन आलोय आपण भाजायला व्हाळात. हो इकडे गंप्या आहे, गंप्यान टाकला तांबोशाचे खवळा बिळा काढूनच.
तर आपण ना तांबवसा कौल फ्राय करणार, म्हणजे कौलावरती तांबवसा फ्राय करून बघूया कसा लागतात हा. आणि बॅकअपसाठी मंडई जाम आहे ना, त्याच्यासाठी मग आपण चिकन पण आणलं आहे बॅकअपसाठी. तर इकडे गंपे आहे, भावेश आहे, तांबवसा न खाणारी मंडळी आहे, मया आहे तांबवसा न खाणारी मंडळी, दीप्या पण आहे, रोशन आहे आणि इकडे चिकन आहे.
मी कायच नाही खायत रे.
तर चिकन पण काठीमध्ये घालून रोस्ट करूया आणि तांबवसा रोस्ट करूया कौलावरती.
पुढं पुढं त्या गोमतीरी जवळ खाली.
तर छोटे छोटे पीस करूया, म्हणजे कौलावरती ना फ्राय होतील असे. एकच नंबर. या काय भावे, या काय, या काय.
ह्या असाच खाऊचा असता, ह्या ह्याच्यावर नाही खाऊचा.
हो मित्रांनो, शेजवान चटणी पण खाऊ लागलो च्या.
अरे रॉकेट सारखा उडोक झाला तर झाला, ते हेका खाऊन कसा उडोक होणार नाही, रॉकेट आहे हा.
यांना आपण खाल्ला नाही हो दडवता. यो बघा हात बघा येतो, हो बघा.
आता काळा बिळा लागली
दीप्या टेस्ट आहे कशी, रॉकेट सारखी टेस्ट आहे,
पण काळ ना तिखट लागलं.
नंतर तिखट लागतं.
बाबा
तर पहिल्यांदा काय करूया माहिती आहे, चिकनला मसाला लावूया, त्याच्यानंतर तांबोसा बघूया काय ता. शेफ आमचं रोशन हा दही उडवला नाही. हा चिकन मसाला आहे, हे आलं लसूण पेस्ट, हे दुसरं पॅकेट, 2 पॅकेट आलं लसूण पेस्ट,
दोन
चिकन मसाला पॅकेट 2. बस झाला, नाही जाळ करशील आणि आग लावशील. मिरची पावडर आहे याच्यात, उडव अजून,
हो जालीमच करून टाकणार,
बस बस बस. तर रोशनने एवढे मसाले टाकलेत ना, ही मंडळी घाबरली, वाव नाही जाली मत म्हणता करून टाकला नाही.
जालीमच करून टाकणार ना.
हळद टाकली आहे,
हिरी काय ना पाणी जवळच बसूया तिथं.
ओके.
बाबा यो काय पण
आणि हे मीठ आहे.
हा बस
तरी बघा चिकनला एक नंबर असा मसाला लागलाय. तर चिकन ना इकडे काढून ठेवूया पानावरती.
माया
मग ती लाकडात
तर इकडे ना गंप्याने पीस केलेत तांबूशीचे, 4-5 पीस आहेत, जास्त नाहीत पण मस्त आहेत असे. हे बघा. तर मग ह्याला मसाला लावूया. आणि गंप्याने हा बघा डोक्याचा पीस ठेवला आहे बघा, ह्याच्यामध्ये ना हे सगळं मांस असतं, तर गंप्याने रिझर्व करून ठेवला आहे तो डोका तांबूशीचा. आणि हे दोघांना दही बी खात होता उरलेला. चल रोशन मसाला उडव, आलं लसूण पेस्ट, तिखट मसाला सगळा. तांबूशीला आपण लावूया मसाला. ही आलं लसूण पेस्ट आहे, हा आहे गरम मसाला, हळद आहे त्याच्यामध्ये, मिरची पावडर, मिरची पावडर दे उडवून, मिरची पावडर.
काम असं करायचं की नेक्स्ट टाइमला बोललं नाही पाहिजे, तू कर.
हां <laughs> काम मी असाच करायचा. याच्यामध्ये बाबूजी का सिक्रेट मसाला
ठेव.
त्याच्यावर एक ठेवू आणि त्याच्यावर एक. खूप उंच पडलं की
आणि हे मीठ आहे.
आणखीन एक बाई तेवढी त्याच्यावर आडवे ठेवी.
बस झाला. तर हे लिंबू आहे अर्ध, चांगलं लाव एकदम असं भारी.
मसाला कमी झाला ना.
अजून लाव मग, अजून टाक, आपल्याकडे मसाला वाव ना या.
ठेवलंय, चला.
गंप्याने येऊ बघा, विस्तो पण पेटवला नाद खुळाचा. त्याच्यावर कौल पण ठेवलाय, कौल फ्राय, कौल तांबवसा फ्राय. तर हे बघा एकच नंबर मसाला लागलाय मच्छीला पण, तांबोशाला आपल्या आणि ह्या डोक्याला. तर इकडे ना कौल ठेवलंय, मातीचं कौल, आणि हे गंप्याने टाकले त्याच्यावरती तेल. तर तेल तापू दे थोडं आणि मग मच्छी ठेवूया.
तापला या बघ. पान घे एक दाखवते, पान घे.
पान हवा गंप्याकाने.
कोणतं पान चाहिए तेरे?
तर स्पॉट पण नवीन आजचो बघा. अष्टाची कोंड आपली ही तुम्ही ओळखलात नाही.
गावात तिने आणला ना आपल्या
या कटोऱ्यावर आपण उडी मारतो पावसात ना, दनादन दे दनादन.
माया गावात आपल्याकडे आणलं.
तर आता ठेवूया मासा कौलावरती. कौल जो तापला की नाही आवाज नाही आलो चारकन.
नाही आलो होय.
तेल कमी पडला तुझं ते बरोबर.
सगळं पीस ऍडजस्ट करून रोशन ठेव, घटघट ठेव, एकदाच काय. तर त्या दोन कौलं आपल्याकडे होती, पण तांबवसा जाळा छोटा पडला ना, त्याच्यामुळे आम्ही मग काय केलं, एकच कौल ठेवला विस्तवावरती. ठेव. असं कर जरा ते सरकव. हा पुढं पुढं हां घे, राहतील एक. शाबास. कौलावरचा तांबूचा फ्राय पहिल्यांदाच रेसिपी बनवतोय. Setup ready, okay setup ready. गंप्या तेल टाक वरणावर ना. शाबास. तर तांबोसा तर ठेवला आहे कौलावरती. आता ही गँग बघूया काय करता. ही गँग विस्तवच पेटवताय. आणि भावेश एका निकारा जास्त लागतील लाकडा बिकडा माका वाटता, कळला काय? तर एवढं चिकन भाजायचंय काठीमध्ये घालून, काट्या पण रेडी केल्या नाही त्यांनी. ही गँगच आळशी झाली आहे आज, शिमग्याचो भात खाऊन काय कळत नाही.
एका वाटता तुमच्या तांबोशाच्या अगोदर आमचा झाला की नाही बघ.
बघूया आता.
कौन बने का पहिला.
एक कौन बनाएगा तांबोसा या चिकन पहिला.
अरे या मेल्या होमच करीत जातात, लाकडं टाकीत जातात, लाकडं टाकीत जातात दोघ जण.
थांब जरा रे.
अरे यांचो पुढचो काय विचारत नाही या.
अरे पहिले हे पेटू दे, नंतर आम्ही सगळं.
तुमका नाही माहिती बघ.
हे माया असा काय हो माया माया तू कुठल्या गँग मध्ये
तो थंडी लागता काय म्हणून तो नाही तर थंडी लागता म्हणून टाकीत जायचं इस्तेव करीत.
एक नंबर असा वास यायला लागलाय फिश फ्रायचा. हा मेनू आपला मेन आहे कॅच अँड कुकचा. तर भावेशने इकडे बघा लाकडं लावली मोठी मोठी, तर आता निखारे पडतील याच्यात. तर चिकनला ना निखारेच लागतील रोस्ट करायला. तर आता काठीमध्ये घालूया चिकन. काट्या पण रेडी नाही केल्या त्यांनी, दोन काट्या मी फक्त तोडल्यात.
हो राहू दे नंतर उद्या परवा पामा पामा
ह्या बघा, हो दिंडो कोणी तोडला.
नाही ना, तो तोडलेला नाही, तो ऑप्शनल आहे. तिथे चल आपलं शेकू के तिघ जण तांबवशा करतो आपल्या.
तर ह्या दोन काट्या तोडल्यात, अजून तोडायला पाहिजे. तर इशू काय मित्रांनो माहिती आहे, मासानं चिपकतोय खाली ह्याला, पण एवढा पण नाही चिपकत ना, नाही.
नाही चांगला
तर एका साईडने ना मासा फ्राय झाला आहे, म्हणजे ऑलमोस्ट शिजलाय मासा बहुतेक, फक्त जरा चिपाकता जळलो कौला कोई ना गंप्या बघा. तर मासो आमचो फ्राय होत आलो, पण यांच्या चिकनचा काय अजून पत्त्या नाही आहे. जरा थांब, बोलू नको हे, जरा थांबावे.
माका आणि भाव्या परत लोक जरा थांबा जरा थांबा करू. बोलणार कधी आम्ही?
एका पिठावून लाव रे.
आम्ही बोलणार कधी मग?
मग आपण बघतोय.
तर इकडे ना रोशन आहे बघा, काठीमध्ये चिकन घालतोय, चिकनचे पीस घालतोय बघा, असे असे करून भाजायचेत आपल्याला याच्यामध्ये. आणि माया काय करतोय माहिती आहे, कलेजाने पोट्टा भाजतोय अगोदर.
माझ्या करा पण
पुढला कर आपला.
माझ्या बस इकडे फिरव, इकडे फिरव.
तर इकडे ना फिश फ्राय रेडी झालाय, काढ.
काय काटकान असे येणार काय? तुका वाटलं इथं चमच
तांबूसा कौल फ्राय रेडी झालाय हा बघा. हा एक मेनू रेडी झाला रे भावेश, येता की.
पण टाकला.
नाही ना हायत्यात आम्ही नाही हायता माका किती लाल दाखवलं हायता मी खाण्यातलो नाही.
हो घे तिप्या.
<laughs>
अजून एक काठी बघ.
हा वास तर खतरनाक येतोय, स्मेल खतरनाक येतोय. चिकन खायला लवकर भेटेल ना भेटेल, पण काळीज खायला भेटलंय लवकर.
ते माझ्यावर तुका झोपत नसला तर तिकडनं सोडवत नसला तर.
आणि मसाला लावलेला काळीज आहे आज. तर हे बघा इकडे ना चिकन ठेवलंय काठीमध्ये घालून भाजायला. तर खालती निखारे आहेत, जास्त पण नाही आहेत, बघू आता तरी पण ही मंडळी सिरियसली घेईल तेव्हा.
हे घे तिप्या.
तर टिप्याने वरून तेल पण लावलंय. गंप्या बघ रे टेस्ट करून कसा तांबवसा जळालाय की भाजलाय शेकलाय काय.
लातून झाला असं
ये गंप्या तुझा शिकार आपला.
नादत नाही मला.
होय
हळदीचो मारो जास्त पडलो.
<laughs> तो त्याका रोशनाक सांग हळदीचो मारो. अरे हळद फ्लेवर असेल रे ता, तुका कळाला नाही.
हो हळद फ्लेवर आहे हो.
<laughs> तर इकडे आपण टेस्ट करून बघूया. पहिल्यांदाच आपण फ्राय केला तांबूसा कौलावरती, बघूया टेस्ट करून.
हळदीचं फ्लेवर. हळद कुठं जास्त झाली आहे?
नाही
बरोबर आहे.
एवढे नाही.
परफेक्ट आहे, परफेक्ट आहे, परफेक्ट आहे. एक नंबर टेस्ट आहे, एक नंबर फ्राय पण झाली आहे तांबूशी मस्त, आणि मसाला पण बरोबर आहे, मीठ पण प्रॉपर आहे.
हे बघा, चार मंडळी आमची तांबोसा खाणार आहे. मी, मया, गंप्या आणि रोशन. आणि तिकडे चिकनवाली मंडळी चिकन भाजून भाजून मेली. तांबोशी खाऊन आमची मंडळीशी आली आहे इथे आणि इकडे चिकन भाजण्याचा कार्यक्रम चालू आहे. हा बघा.
थांब, तू काय करतो?
गंप्या फोड पाडलं असतं रे आता.
अरे इथे भेटत नाही.
ऐसा मत करो गंप्या.
रांडेचा निकाल खायला होतं पायाक.
तर बघूया आता चिकन केव्हा रोस्ट होतंय. अजून 10-15 मिनिटांनी ह्यांनी सिरियसली घेतलं तर 10-15 मिनिटांनी होईल. आता काही खरा वाटत नाही, 8 वाजेपर्यंत तरी होईल का यांचं चिकन भाजून. तर हे इकडे दिप्याने चिकन भाजलं एक नंबर असं. तर काढ बघूया दिप्या.
ते पडताय बघ परत.
धरलंय मी दिप्या, घाबरू नको. हे इकडे मायाने भाजलंय काटीत. चिकन लेग पीस किधर आहे? हा बघा, हा एक पीस खातो फक्त एवढा, पण टेस्टी आहे बराचसा.
लगे.
दिप्या टेस्ट कशी आहे चिकनला?
मस्त. दाखव.
आता टेस्ट सांग सगळ्यात कसली भारी होती कोणची.
तांबोशीची.
अरे तसा नाही रे, तिघांनी आता चौघांनी भाजलेले आम्ही. आता सांगू.
हे खाल्ला नाही अजून कौलावरचा खाल्ला नाही मी. हे टेस्ट भारी आहे, भाजलेला त्याला तेलान लावलेला. फक्त मयान भाजून त्याला टेस्ट आली नाही तर तुम्ही तेल नाही लावलात. तर मित्रांनो इकडचा प्रोग्राम संपला आहे. मयाने विस्तवावर पाणी ओतलंय, विस्तव विजवून घरी जायचा आठवणीने. आणि इकडे प्लास्टिक रॅपर्स वगैरे होते ना, ते सगळे टाकले आगीमध्ये जाळून. कचरा पण नाही करायचा बाहेर, पार्टी वगैरे कराल. तर ही गँग आमची सगळी घरी होती. तर कसं माहिती आहे, असा टाइमपास करायला आलो मस्तपैकी. तांबोसा बाजूचा होता म्हणून आलेलो होतो. मजा आली पण एक नंबर अशी. खूप भारी अशी संध्याकाळ गेली. कालची पण फिशिंगसाठी गेली आणि आजची अशी मस्त कुकिंगसाठी गेली. एक नंबर संध्याकाळ गेली. तर आता चाललोय आम्ही घरी. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.